तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
महामार्गावर झालेल्या अपघातातील जखमी युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू. पुणे बेंगलोर महामार्गावर कोगनोळी नजीक दुचाकीवरून पडून जखमी झालेल्या युवकाचा कोल्हापूर येथील सिटी हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान रविवारी रात्री मृत्यू झाला. रोहित भरत काकडे, वय बत्तीस, राहणार सासणे गल्ली, निपाणी असे मृत झालेल्या युवकाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चौदा जून रोजी कोगनोळी येथे महामार्गावर अपघात झाला होता. त्यामध्ये रोहित काकडे हा युवक गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी कोल्हापूर सिटी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. उपचार चालू असताना रविवारी रात्री त्याचा मृत्यू झाला. मृतदेह सोमवारी सकाळी दहाच्या सुमारास निपाणीत आणण्यात आला. यावेळी त्याच्या अकाली मृत्यूमुळे नागरिक हळहळ व्यक्त करीत होते. मृत रोहित काकडे याच्या पश्चात आई, बहीण, भाऊ असा परिवार आहे. या घटनेची नोंद निपाणी ग्रामीण पोलीस स्थानकात झाली आहे.